नमस्कार मित्रांनो, A B S academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद भरती, आरोग्य भरती, जिल्हा न्यायालय भरतीच्या अनुषंगाने काही अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओच्या माध्य चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हा आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला अगदी वारंवार अपडेट मिळत राहतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणी केली होती? प्रश्न पहिला असा आहे, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणी केली होती? तर पर्याय क्रमांक तीन गोपाळ हरी देशमुख हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा असा आहे, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली होती? प्रश्न दुसरा, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली होती? तर पर्याय क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फेडरेशनची स्थापना केली होती. प्रश्न तिसरा असा आहे, राज्यसभेमध्ये बारा नामनिर्देशित सभासदांची नियुक्ती कोण करतो? प्रश्न तिसरा, राज्यसभेमध्ये बारा नामनिर्देशित सभासदांची नियुक्ती कोण करत असतो? तर याचा पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे मित्रांनो. प्रश्न चौथा असा आहे, डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कोठे आहे? प्रश्न चौथा असा आहे, डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कोठे आहे? तर पर्याय क्रमांक दोन जिनिव्हा स्वित्झर्लंड हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा असा आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? प्रश्न पाचवा असा आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? पर्याय क्रमांक चार बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न सहावा, देशातील पहिली अणुविद्युत प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? प्रश्न सहावा असा आहे, देशात पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? पर्याय क्रमांक चार तारापूर येथे. प्रश्न सातवा असा आहे, महाराष्ट्रात सर्वात अलीकडे निर्माण झालेला जिल्हा कोणता? प्रश्न सातवा, महाराष्ट्रामध्ये सर्वात अलीकडे निर्माण झालेला जिल्हा कोणता आहे? तर पर्याय क्रमांक एक पालघर हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न आठवा असा आहे, गावातील जन्म मृत्यू निबंध खालीलपैकी कोण असतो? प्रश्न आठवा, गावातील जन्म मृत्यू निबंध खालीलपैकी कोण असतो? तर पर्याय क्रमांक तीन, तर ग्रामसेवक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न नऊ, वाफेच्या इंजिनचा शोध कुणी लावला? प्रश्न नववा, वाफेच्या इंजिनचा शोध कुणी लावलेला आहे? पर्याय क्रमांक दोन, जेम्स वॅट यांनी. प्रश्न दहावा असा आहे, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे उद्गार कोणत्या भारतीय अंतराळवीराने वीराचा आहे? प्रश्न दहावा असा आहे, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे उद्गार कोणत्या भारतीय अंतराळवीराचे आहे? पर्याय क्रमांक तीन, राकेश शर्मा यांचे. प्रश्न अकरावा, स्थानिक स्वराज्य संस्थाचे जनक कोणास म्हणतात? प्रश्न अकरावा असा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणास म्हणतात? पर्याय क्रमांक चार, लॉर्ड रिपन. प्रश्न बारावा, राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? प्रश्न बारावा असा आहे, राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? पर्याय क्रमांक दोन, ॲलन ह्यूम. प्रश्न तेरावा, महाराष्ट्रात राष्ट्रसंत म्हणून कोणास ओळखले जाते? प्रश्न तेरावा, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रसंत म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय क्रमांक एक, तुकडोजी महाराज यांना. प्रश्न चौदावा, राज्यसभेमध्ये बारा नामनिर्देशित सभासदांची नियुक्ती कोण करते? प्रश्न चौदावा, राज्यसभेमध्ये बारा नामनिर्देशित सभासदांची नियुक्ती कोण करत असतो? पर्याय क्रमांक तीन, राज्यसभा अध्यक्ष आणि राष्ट्रपती. प्रश्न पंधरावा असा आहे, महाराष्ट्रातील मालदीव या देशाचे राजदूत कोण आहेत? प्रश्न पंधरावा, भारतातील मालदीव या देशाचे राजदूत कोण आहेत? पर्याय क्रमांक चार, अहमद महमद.
प्रश्न सोळावा असा आहे, पश्चिम विदर्भातील महसूल आयुक्तालय कोणत्या शहरात आहे? प्रश्न सोळावा असा आहे, पश्चिम विदर्भातील महसूल आयुक्तालय कोणत्या शहरामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन अमरावती. प्रश्न सतरावा, महसूल एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत? प्रश्न सतरावा असा आहे, म महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत? पर्याय क्रमांक तीन एकूण सहा. प्रश्न अठरावा, सध्या भारतात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? प्रश्न अठरावाचा आहे, भारतामध्ये एकूण किती व्याघ्र प्रकल्प प्रकल्प आहेत? पर्याय क्रमांक तीन एकूण पन्नास व्याघ्र प्रकल्प आहेत. प्रश्न एकोणीस, सन दोन हजार अठराच्या पुण्यभूषण पुरस्कार कोणत्या व्यक्तीला मिळाला? प्रश्न एकोणीसवा असा आहे, सन दोन हजार अठराचा पुण्यभूषण पुरस्कार कोणास मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक दोन डॉक्टर प्रभा अत्रे यांना हे पुरस्कार संभवण्यात आलेला आहे. प्रश्न वीस असा आहे, राष्ट्रपती पदासाठी किमान वयोमर्यादा किती असते? प्रश्न वीस, राष्ट्रपती पदासाठी किमान वयोमर्यादा किती असते? पर्याय क्रमांक तीन पस्तीस वर्षे इतकी. प्रश्न एकवीस, पेमा खांडूचे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? प्रश्न एकवीस असा आहे, पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? पर्याय क्रमांक दोन अरुणाचल प्रदेश. प्रश्न बावीस, पद्मनाथ आचार्य हे कोणत्या राज्याचे राष्ट्रपाल आहेत? प्रश्न बावीस असा आहे, पद्मनाथ आचार्य हे कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? पर्याय क्रमांक तीन नागालँड. प्रश्न तेवीस असा आहे, हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न तेवीस, हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? पर्याय क्रमांक चार सत्यदेव नारायण आर्य. प्रश्न चोवीस असा आहे, भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक कोण आहेत? प्रश्न चोवीस, भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक कोण आहेत?
पर्याय क्रमांक चार संजय बांगर. प्रश्न पंचवीस, माजी फुटबॉल खेळाडू पेले हे कोणत्या देशातील आहेत? प्रश्न पंचवीस, माजी फुटबॉल खेळाडू पेले हे कोणत्या देशातील आहेत? पर्याय क्रमांक चार ब्राझील या देशाचे. प्रश्न सव्वीस, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांच्याकडे कोणते मंत्रिपद आहे? प्रश्न सव्वीस, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांच्याकडे कोणते मंत्रिपद आहे? पर्याय क्रमांक दोन मत्स्य विकास. प्रश्न सत्तावीस, महाराष्ट्राचे रोजगार हमी योजना व पर्यटन मंत्री कोण आहेत? प्रश्न सत्तावीस असा आहे, महाराष्ट्राचे रोजगार हमी योजना व पर्यटन मंत्री कोण आहेत? पर्याय क्रमांक तीन राजकुमार रावल. प्रश्न अठ्ठावीस, जगात सर्वाधिक दगडी कोळसा आयात करणाऱ्या देशामध्ये भारताचा कोणता क्रमांक लागतो? प्रश्न अठ्ठावीस असा आहे, जगात सर्वाधिक दगडी कोळसा आयात करणाऱ्या देशामध्ये भारताचा कोणता क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक दोन दुसरा क्रमांक. प्रश्न एकोणतीस, भारताचे राज्यसभा सभापती कोण आहेत? प्रश्न एकोणतीस, भारताचे राज्यसभा सभापती कोण आहेत? पर्याय क्रमांक चार एन व्यंकय्या नायडू. प्रश्न तीस, चंद्रयान दोन यानाचे एकूण वजन किती आहे? प्रश्न तीस असा आहे, चंद्रयान दोन यानाचे एकूण वजन किती आहे? तर पर्याय क्रमांक तीन तीन हजार दोनशे नव्वद किलोग्राम इतके. प्रश्न एकतीस, महात्मा गांधी यांनी स्थापन के केलेला बारामती आश्रम कुठे आहे? प्रश्न एकतीस, महात्मा गांधी यांनी स्थापन केलेला बारामती आश्रम कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन अहमदाबाद. प्रश्न बत्तीस असा आहे, नौजवान भारत ही संघटना कोणी स्थापन केलेली आहे? प्रश्न बत्तीस, नौजवान ही संघटना कोणी स्थापन केलेली आहे? पर्याय क्रमांक चार भगतसिंग. प्रश्न तेहतीस असा आहे, महाराष्ट्र राज्यातील एकूण विधाने परिषद मागील जागांची संख्या किती? प्रश्न तेहतीस असा आहे, महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यामधील एकूण विधान परिषदेमधील जागांची संख्या किती आहे? पर्याय क्रमांक चार एकूण अठ्ठ्याहत्तर.
प्रश्न चौतीस, खालीलपैकी कोणत्या ग्रहावर रिंग आहे? प्रश्न चौतीस असा आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहावर रिंग आहे? पर्याय क्रमांक चार, शनी या ग्रहावर. प्रश्न पस्तीस असा आहे, भारताचा स सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता? प्रश्न पस्तीस, भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन, भारतरत्न. प्रश्न छत्तीस, जगात सर्वात पहिले अणुचाचणी कोणत्या देशाने केली? प्रश्न छत्तीस, जगात सर्वात पहिली अणुचाचणी कोणत्या देशाने केली? पर्याय क्रमांक चार, अमेरिका या देशांनी जगात पहिली चाचणी केलेली आहे. प्रश्न सदतीस, भारतातील एकूण अण्वस्त्रांची संख्या किती? प्रश्न सदतीस, भारतातील एकूण अण्वस्त्राची संख्या किती आहे? पर्याय क्रमांक तीन, एकशे पस्तीस इतकी. प्रश्न अडतीस, महाराष्ट्र राज्यसभेच्या जागांची संख्या किती आहे? प्रश्न अडतीस, महाराष्ट्र राज्यसभेच्या जागांची संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक एक, एकूण एकोणीस. प्रश्न एकोणचाळीस, महाराष्ट्रामधील एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? प्रश्न एकोणचाळीस असा आहे, महाराष्ट्रामधील एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? पर्याय क्रमांक एक, एकूण छत्तीस. प्रश्न चाळीस असा आहे, पंचगंगा नदीच्या काठावर बसलेले शहर कोणते आहे? प्रश्न चाळीस, पंचगंगा या नदीच्या काठावर बसलेले शहर कोणते आहे? पर्याय क्रमांक दोन, नागपूर हे शहर. प्रश्न एकेचाळीस, भारतातील संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाच्या घटनेवर आधारित आहे? प्रश्न एकेचाळीस, भारतातील संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाच्या संघटनेवर आधारित आहे? पर्याय क्रमांक तीन, इंग्लंड या संसदीय घटनेच्या आधारित. प्रश्न बेचाळीस, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न बेचाळीस, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे?
पर्याय क्रमांक एक बीड या जिल्ह्यामध्ये. प्रश्न त्रेचाळीस, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न त्रेचाळीस असा आहे, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक चार रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. प्रश्न चौवेचाळीस असा आहे, भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबईचे नवे संचालक कोण बनले? प्रश्न चौवेचाळीस, भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबईचे नवे संचालक कोण बनलेले आहे? पर्याय क्रमांक दोन एन के मोहिते. प्रश्न पंचेचाळीस, केंद्रीय मीठ व सागरी रसायने संशोधक संस्था कुठे आहे? प्रश्न पंचेचाळीस असा आहे, केंद्रीय मीठ व सागरी रसायने संशोधन संस्था कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन भावनगर गुजरात येथे. प्रश्न सेहेचाळीस, अणुपुरवठादार गटामध्ये एकूण किती सदस्य देश आहेत? प्रश्न सेहेचाळीस, अणुपुरवठादार गटांमध्ये एकूण किती सदस्य आहेत? पर्याय क्रमांक दोन एकूण अठ्ठेचाळीस. प्रश्न सत्तेचाळीस असा आहे, भारतातील सर्वाधिक सागरी किनारा लाभलेला राज्य कोणते? प्रश्न सत्तेचाळीस असा आहे, भारतातील सर्वाधिक सागरी किनारा लाभलेले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक गुजरात. प्रश्न अठ्ठेचाळीस, भारताशी संलग्न सीमारेषा असणारे देशाची संख्या किती? प्रश्न अठ्ठेचाळीस, भारताशी संलग्न सीमारेषा असणाऱ्या देशाची संख्या किती आहे? पर्याय क्रमांक एक एकूण सात. प्रश्न एकोणपन्नास, महाराष्ट्राची सर्वाधिक लांबीची संलग्न सीमारेषा असणारे राज्य कोणते आहे? प्रश्न एकोणपन्नास, महाराष्ट्राची सर्वाधिक लांबीची संलग्न सीमारेषा असणारे राज्य कोणते आहे? पर्याय क्रमांक तीन मध्य प्रदेश. प्रश्न पन्नास, महाराष्ट्रातील कोणत्या पर्वत निळा पर्वत म्हणून ओळखला जातो? प्रश्न पन्नास असा आहे, महाराष्ट्रातील कोणता पर्वत निळा पर्वत म्हणून ओळखला जातो? पर्याय क्रमांक एक रत्नागिरी. प्रश्न एकावन्न असा आहे, उटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? प्रश्न एकावन्न, उटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक तीन तामिळनाडू हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न बावन्न, केंद्रीय अर्थ व्यवहार सचिव कोण आहेत? प्रश्न बावन्न असा आहे, केंद्रीय अर्थ व्यवहार सचिव कोण आहेत? पर्याय क्रमांक दोन राजीव कुमार.
प्रश्न त्रेपन्न, भारताचे रशिया देशातील राजदूत कोण आहेत? प्रश्न त्रेपन्न असा आहे, भारताचे रशिया देशातील राजदूत कोण आहेत? पर्याय क्रमांक एक पंकज शरण. प्रश्न चोपन्न, दोन हजार एकोणीसच्या स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेम्समध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? पर्याय क्रमांक चार एकूण तीनशे अडुसष्ट. प्रश्न पंचावन्न असा आहे, सन दोन हजार एकोणीसची जगात जागतिक नेमबाजी स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आलेली आहे? प्रश्न पंचावन्न असा आहे, सन दोन हजार एकोणीसची जागतिक नेमबाजी स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली आहे आली होती? तर पर्याय क्रमांक तीन बीजिंग येथे. प्रश्न छप्पन्न असा आहे, मानवाच्या शरीरात सर्वात जास्त कोणते मूलद्रव्य असते? प्रश्न छप्पन्न, मानवाच्या शरीरामध्ये सर्वात जास्त कोणते मूलद्रव्य असते? पर्याय क्रमांक एक ऑक्सिजन. प्रश्न सत्तावन्न, कोणत्या वर्षी भारतात आयात निर्यात बँकेची स्थापना करण्यात आली होती? प्रश्न सत्तावन्न असा आहे, कोणत्या वर्षी भारतामध्ये आयात निर्यात बँकेची स्थापना करण्यात आली होती? पर्याय क्रमांक चार एकोणीसशे ब्याऐंशी साली. प्रश्न अठ्ठावन्न असा आहे, घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न अठ्ठावन्न असा आहे, घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक एक राजस्थान. प्रश्न एकोणसाठ, गुजरात राज्यातील गिरी अभयारण्य कोणासाठी राखून ठेवण्यात आले आहे? प्रश्न एकोणसाठ, गुजरात राज्यातील गिरी अभयारण्य कोणत्या कोणासाठी राखून ठेवलेले आहे? पर्याय क्रमांक तीन सिंह. प्रश्न साठ असा आहे, खालीलपैकी खालील ठिकाणांपैकी रेल्वे डब्याची निर्मिती कुठे होते? प्रश्न साठ, खालील ठिकाणापैकी रेल्वे डब्याची निर्मिती कुठे होत असते? पर्याय क्रमांक दोन कपूरथला येथे. प्रश्न एकसष्ट, भारतातील सर्वात जास्त शहरीकरण असलेले राज्य कोणते? प्रश्न एकसष्ट असा आहे, भारतातील सर्वात जास्त शहरीकरण असलेले राज्य कोणते आहे? पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र राज्य. प्रश्न बासष्ट असा आहे, मुघल गार्डन कोणत्या शहरामध्ये आहे? प्रश्न बासष्ट, मुघल गार्डन हे कोणत्या शहरामध्ये आहे? पर्याय क्रमांक दोन नवी दिल्ली येथे. प्रश्न त्रेसष्ट असा आहे, खालीलपैकी सर्वात लांब धरण कोणते? प्रश्न त्रेसष्ट, खालीलपैकी सर्वात लांब धरण कोणते आहे?
पर्याय क्रमांक तीन रा हिराकुंड. प्रश्न चौतीस, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कुठे आहे? प्रश्न चौ चौसष्ट असा आहे, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन त्रिवेंद्रम. प्रश्न पासष्ट असा आहे, सात बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? प्रश्न पासष्ट, सात बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? पर्याय क्रमांक दोन मुंबई या शहराला सात बेटांचे शहर असे म्हणतात. प्रश्न सहासष्ट, महाराष्ट्रातील सर्वात जास्त दिवस पाऊस कुठे पडत असतो? प्रश्न सहासष्ट असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त दिवस पाऊस कुठे पडत असतो? पर्याय क्रमांक चार गगन बावडा येथे. प्रश्न सदुसष्ट असा आहे, लोकपालांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? प्रश्न सदुसष्ट, लोकपालांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पर्याय क्रमांक एक एकूण पाच वर्ष. प्रश्न अडुसष्ट, राष्ट्रीय हरित लवादाचे प्रमुख कोण आहेत? प्रश्न अडुसष्ट असा आहे, राष्ट्रीय हरित लवादाचे प्रमुख कोण आहेत? पर्याय क्रमांक चार न्याय न्यायमूर्ती आदर्श कुमार गोयल. प्रश्न एकोणसत्तर, सध्या सध्या महाराष्ट्रात किती जिल्ह्यात कौटुंबिक न्यायालय आहेत? प्रश्न एकोणसाठ असा एकोणसत्तर असा आहे, मा सध्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यात कौटुंबिक न्यायालय आहेत? पर्याय क्रमांक चार एकूण बारा. प्रश्न सतरा असा आहे, भगतसिंह राजगुरू सुखदेव यांना ब्रिटिशांनी कुठे फाशी दिली होती? प्रश्न सत्तर असा आहे, भगतसिंग राजगुरू सुखदेव यांना ब्रिटिशांनी कुठे फाशी दिली होती? ऑप्शन पर्याय क्रमांक दोन लाहोर येथे.